बघा मित्रांनो, मस्त साईजची आहे बघा, कशी खाते बघा ती. पकड बघा, मस्त एक नंबर साईज आहेत त्या. प्रत्येक आता जिथं जिथं कमी कमी पाणी आहे ना तिकडे टाकून देईन मी. हे बघा, हे बघा मित्रांनो, अजून एक कुर्ली चांगल्या साईजची मस्त. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आपण आता पर्यामध्ये आलो आहोत ते आपले काळे खेकडे पकडायला. तर एकटाच आहे मी आपल्या, म्हणजे तुम्हाला सांगतो आज आता सध्या कारडी बिरडीची वेली बिली आता आता सापडत नाही ती, थोडा म्हणजे एक दोन महिने झाल्याच्या नंतर दिवाळीच्या आदल्या टायमिंगला आपल्या कारडीची वेळी सापडतात. तर ह्या आज कुर्ल्या आपण ना फक्त कोंबडीच्या पिसान पकडणार आहोत. तर ती पिसं आहेत ना, तुम्हाला दाखवतो कशी लावायची ती. आणि मेन म्हणजे बघा, आपण ह्या धरणात आलो आहोत आणि धरणाचा विषय काय माहिती आहे, इकडचा आपण इकडं जर टाकला ना तर हा वास आहे पूर्ण पूर्ण इकडं जेवढ्या जागामध्ये कुर्ल्या असतील ना तिकडं सगळ्याकडं आपला वास जाणार आहे. मग त्या हिशोबाने आपण ना जिथं पाणी वाहत आहे ना तिथे आपण कोंबडीची पिसं टाकायची. ती कशी टाकायची तुम्हाला दाखवतो मी. आणि ह्या साईडच्या जेवढ्या मोठ्या मोठ्या कुर्ल्या असतील ना त्याचा म्हणजे ला रात्री बॅटरीवर येऊ ना, ते बॅटरीवरती पण आपल्या अशा वासावर कुर्ली Viral असेल ना ती पण आपल्याला भेट. तर फटाफट टाकून घेतो. पहिली बात म्हणजे हे बघा, ही कोंबडीची पिसं आणले आहेत मस्तपैकी, वास एक नंबर येतो तिने, कायच विषय नाही. आणि ही ह्या पिशवीमध्ये ना घरूनच डायरेक्ट हे बांधण्यासाठी डायरेक्ट दोरी आणली होती. तर फटाफट ह्यांना ह्या पिसांना एका टोकाला पीस पिसं बांधणार आणि एक टोका ती दगडाला बांधणार. लोक मोठा झालाय आता हा पाण्यात सोडून देणार आणि ह्या साईडून आहे ना ती दगडाला चांगली घट्ट बांधून ठेवणार आणि असंच पाण्यात सोडून ठेवणार, म्हणजे आपल्याला चलती फिरती कुर्ली सर्व भेटणार आहे. तर आपला एक रेडी झालाय, रेडी झाला तसा एक पटकन टाकून घेतो, एक दाखवतो. हा बघा, हा इथंच आता पाणी कसं माहिती आहे, इथून वरतून खाली वाहत आहे. तर इथे एक दगड आहे, ही दगड आहे, ह्या दगडीला हे रश्शी आहे ती पूर्ण टाईट करून बांधून ठेवतो.
हा जुगाड का करतोय माहिती आहे, कारण आता ना आपल्याला कारडीच्या वेळी भेटत नाही आणि जेव्हा कारडीच्या वेळी भेटतात ना तेव्हा मजा येते. कारण त्या कारडीच्या वेळीला पण ना जाम कुर्ल्या येतात वासन त्या कारल्याच्या. आणि हेनं कसं माहिती आहे, आता वासन तर कुर्ली फिरेल तिकडे आणि आजूबाजूस पण कुर्ली भेटेल आणि इथं खायला पण भेटेल. आता आता काहीतरी जुगाड करून काहीतरी करून हे कुर्ल्या पकडायचा प्रयत्न करता, बघूया भेटतात काय संध्याकाळी रात्री येऊन. बॅटरीवर जरी दहा एक कुर्ल्या भेटल्या तरी बास होतील. तर फटाफट टाकून घेतो सर्व. तर हे बघा मित्रांनो, हे पूर्ण आपल्या रशा बांधून झाल्यात. हा सर्वांना खाली पिसा लावलेली आहेत. तर त्या पटापट आता आपण टाकायला जाऊया. हा एक इथं टाकलायस दगडाला लावून डायरेक्ट पिसा पीस आहे ते याला रशीला बांधून रशी डायरेक्ट दगडाला बांधून टाकले. आणि हा आहेत त्या प्रत्येक आता जिथं जिथं कमी कमी पाणी आहे ना तिकडे टाकून देईन मी. हे बघा पंधरा एक पंधरा एक करून ठेवलेत पीस पूर्ण टोटल. ते एक एक टाकत जातो, पटापट दाखवतो तुम्हाला पण. आपल्याला खाण्याची कुर्ली पकडायची नाही मित्रांनो, आपल्याला जी फिरती कुर्ली असेल ना ह्याच्या वासन आलेली त्या कुर्ल्या पकडायच्यात आपल्याला. ह्यो एक दगड झाला बघा रेडी, अजून एक गाठ मारून ठेवतो.
टाकून झालेत माझे, फक्त सात आठ आहेत अजून. ह्या कोपऱ्यात टाकतो पटापट आणि बघतो राहतात काय. संध्याकाळी रात्री येऊन समजेल आपला रिपोर्ट की खरोखर भेटतात की नाही कुर्ल्या त्या. तर चला आता व्हिडिओला इथंच बंद करतो, रात्री डायरेक्ट येऊन चालू करतो. आपले सर्व जे रेडी केलेले कोंबड्यांच्या पिसेंचे हे होते ना, गोले होते ना, ते सर्व लावून झालेत. तर हा बघा, इथं एक आहे, तिकडे एक आहे, हा इथे एक आहे, असे पूर्ण टोटल हा वरचा बाहेर एका कोपऱ्यान आणि ह्या कोपऱ्यान. तर थोडासा काळोख पडला ना तर परत रिटर्न येतो, म्हणजे थोडं सात साडेसात असे वाजले ना आणि थोडासा अंधार पडायला सुरुवात झाली ना की कुर्ल्या पकडायला जातो तेव्हा, कारण मोठी मोठी कुर्ली ना त्या टायमिंगला बाहेर येते आणि जेव्हा बाहेर येईल ना तर आपण थोडासा लेट झाला ना तर पूर्ण ते घेऊनच जाईल, कारण वरच्यावर टाकलं जास्त असं दाबून बिबून नाही टाकलं मी. तर चला आता जातो पटापट घराशी आणि साडेसात वाजता भेटूया आपण पर्यामध्ये. तर मित्रांनो आता बरोबर वाजले तर साडेसात आणि आता ना मस्त चांगला काळोख पडला आहे बघा. आता ह्या टायमिंगला आपल्याला कुर्ल्या पकडायला जायच्या आहेत आणि ती बॅटरीवर जेवढ्या कुर्ल्या भेटतील ना तेवढ्या आपल्याला पकडायच्या आहेत. तर बाबू पण खाली घेत आहे, तर तर मी आणि बाबू दोघजण जाणार आहोत खाली कुर्ल्या पकडायला, कारण सोबत एक माणूस पाहिजे, कारण कुर्ल्या पकडताना कुर्ल्या त्या पिशवीमध्ये धरायला कोणतरी. तर चला आता पर्याय जाऊन डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, मजा येईल. चौकस पाणी खाली उडी मार नको टपकन, कुर्ले तर बघत चल, म्हणजे नको बाहेर. हा पहिलाच मित्रांनो आपला गाला. आधी आजूबाजूचे कुर्ले बघूया, थांबा, कारण कुर्ली घेऊन गेली पण असेल. बघ दिसतंय काय, अरे चिंगूल आहे की काय? नाही ना, अरे काय थांब, बघ बघ थांब थांब.
अडकाय कुर्ली होती ना, ती बघ गेली.
हां शाबाश, ह्या कुर्ला इझी पकडशील रे बाबू, टेन्शन नाही. दाखव पहिलीच कुर्ली दाखव, भवानी दाखव. हे बघा चांगली साईज, मस्त साईज भेटली हा. टाकेश मस्त साईज, ओके एक नंबर. ठीक आहे, पहिलीच भवानी झाली चांगली. टाकशील याच्यात.
ओके थांब, इकडेच बघा.
अरे ती गेली घेऊन.
थांब थांब, गेली ना ती. वेगळा चारा आणलेला तिने.
नाही नाही, ही आता तिथं होती, इथं आली.
हा पण त्या चारा तिनं इकडचा कुठला तरी आणलेला आहे. इथं मी भरपूर ठिकाणी घातली गाळं. हा बघा दुसरा, बघा दोन आहेत, दोन आहेत कुर्ल्या बाबू, दोन आहेत हा. बारकी साईज. थांब थांब थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. खालनं आधी बघतो आहे काय कुर्ली. हे बाहेर आलेली असेल तर आपल्याला ती पण पकडता येईल. नाही, ही पकड. वरती पण आहे हा एक.
हम्म.
ठीक आहे, एकच डेंगा दिस, एकच डेंगा आहे. पटकन पकड. काय आहे? एवढा एवढाच पाणी खतलं नको.
एक डेंगा असला तरी पता भारी आहे.
माग नाही हा. आहे मीडियम साईजचे, टाकून पकडत चाल नका. हा ठीक आहे, चालेल, एक नंबर. थांब थांब, काय करतोस?
डेंगा हातात आला.
नाही ना बाजूस, इकडं बघ, इकडं चरीवत काही नाही राहू. पहिली हेच पकड. पाणी हलतोय. हा घे घे घे, पकड पकड. त्याच्यावर लक्ष ठेवतो मी. खाली खाली, अजून खाली आहे. हात घाल पुढं डायरेक्ट. हम्म सोडू नको, जोरात धर. तिकडे नको हात टाकू आधी, एकच एकच पकड. मग दोन हात लावून आहे तर. अरे मस्त साईजची भेटली, एक नंबर. छोटी छोटी वाटते आहे, चांगली आहे.
नाही. हम्म. हम्म.
पाऊस जरा थांब. हे बघ इकडं, तू लक्ष कशी पकडतो कुर्ली?
हे दाखव.
रापा त्याच्या रापा घालत असतं ते लगेच.
इसले
का हम्म चावल सावकाश.
चावणारच होतं तू.
म्हणजे पाणी गदलत नाही पण पाणी हलतं ना, कुर्ली दिसण्यात येत नाही. तिकडं पण कुर्ली आहे काय बघ. बघा मित्रांनो, मस्त साईजची आहे बघा, कशी खाते बघा ती. हा पाऊस रिनी झिरीमिरी झिरीमिरी पडते तिथं जरा प्रॉब्लेम झालाय. हम्म, पकड दाखव. मस्त एक नंबर साईज.
अरे एक नंबर टाक.
गाडीच घेतली.
लागो.
थांब थांब थांब, हल नको, थांब तिथंच थांब जरा. मी हे मारतो, बॅटरी मारतो.
बाहेर नाही कोण.
चौकस पाय जोरात नको. बघा बघा मित्रांनो, इथं एक अजून एक कुर्ली आहे. मीडियम साईज आहे, म्हणजे मोठी जाडी कुर्ली नाही भेटले, पण ठीक आहे. डेंगत नाहीत वाटतं ते सगळे.
हाय हाय.
अरे एकच डेंग आहे, बाकीचे डेंगीत नाही आहे. असं दाबायचं लगेच जागेवर. का कडक हे डेंगत नाही बघा मित्रांनो, याला डेंगत नाही एका साईडला.
चावला ना तुम्ही.
ही बघा मित्रांनो, अजून एक कुर्ली चांगल्या साईजची, मस्त. आपला रिपोर्ट चांगलाच भेटलाय. <laughs> भेटली?
हम्म.
हा ठीक आहे, दाखव. ही बघा फिरती कुर्ली. हा सगळ्या कुर्ल्या फिरते भेटलेल्या आपल्याला, गाड्यात थोड्याशाच भेटल्या. एक नंबर. टाके बघ, वरती येतात कुर्ल्या.
खाऊन गेले की काय? तुम्ही इकडे पाटी पण आहे वाटतं.
नाही नाही, बघ ही बघ, ही बघ, पुढंच आहे, पुढंच आहे बघ.
पाटी पण आहे.
बाटी पण आहे ना ती, बारके पोर गेला तर. दाखव. एक मीडियम लेवलच्या सगळ्या कुर्ल्या भेटल्यात. मेन म्हणजे मोठ्या साईजच्या कुर्ल्या नाही चांगल्या भेटल्या, जर भरीव अशा. पण ठीक आहे ना बाबू.
ठीक आहे, छोट्याशा का त्यामध्ये वरचे.
जरा किती कुर्ल्या भेटल्या ते इथं असे ओपन तरी कर. याचा रिपोर्ट बघा मित्रांनो, कसला भेटलाय तो खतरनाक असा.
वाव, एक नंबर.
एक नंबर हा बघा.
खाली काय आणलं होतंस टाकून?
ते पानं टाकले होते. दाखव दाखव दाखव. चांगल्या कुर्ल्या भेटल्या बघा, मस्त. चला, हा थोडीशी जेवढी पाहिजे तेवढी आपली आजची सोय झालेली आहे. ह्या आपण घेऊन मुंबईतच जाऊया बाबू ना.
हा, मुंबईत होतं. ह्या एकाला द्यायचं.
द्यायला द्यायला ना मुंबईकरांच्या, मुंबईकरांना पब्लिकला कोणाला तरी द्यायचे आहेत थोड्याशा, मग घेऊन जातो. चला फटाफट.
तर मित्रांनो, आपला पूर्ण प्लॅन पूर्ण सक्सेस झालेला आहे आणि कुर्ले आपल्याला ज्या हिशोबानं सीझनला भेटतात ना त्या हिशोबानं आपल्याला मीडियम साईजची एक एकच लेवलची कुर्ली चांगल्या भेटल्या आपल्याला. जेमतेम तरी म्हटला तरी पंधरा पंधरा वीस कुर्ल्या चांगल्या भेटल्या त्यात. तुम्हाला घरी जाऊन दाखवतो आता, पटापट जातो घरी. तर हा पूर्ण जंगलाचा एरिया आहे आणि आम्ही दोघ जणच आहोत, वस्ती नाहीत कुठे जवळपास. तर घरी जाऊन मस्तपैकी आजचा रिपोर्ट दाखवतो, कसल्यात मजबूत कुर्ल्या भेटल्या त्यात. वाटला नव्हता एवढ्या भेटतील अशा, पण त्या हिशोबाने चांगल्या भेटल्या. आणि जेव्हा पुढच्या टायमिंगला आपण कार्डीच्या विलीला होऊ ना, तर ह्याच अशा पद्धतीला जाम मोठ्या मोठ्या साईजच्या कुर्ल्या येतात. तर त्या आपण व्हिडिओ आपण दाखवू पुढे. तर आता आता पटापट घरी जातो आणि घरी जाऊन तुला आजच्या कुर्ल्या दाखवतो. तर चला. तर मित्रांनो, हा बघा आपला आजचा रिपोर्ट दाखवतो तुम्हाला. पुढे पुढे आले दाखवतो हा बघा, या बघा कसल्या कुर्ल्या भेटल्या त्या, मस्त भेटल्या ते. चल. तर मित्रांनो, या व्हिडिओला आता इथेच एंड करतो. मस्त मजा आली, रिपोर्ट पण खतरनाक भेटला. काहीतरी वेगळा ट्राय करून आपल्याला रिपोर्ट तर दर टायमिंगला भेटत असतो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी ना मित्रांनो चॅनलला स सबस्क्राईब आताच करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक पण करा. तर चला व्हिडिओला इथेच एंड करतो, भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला बाय बाय.